आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
माणुसकीचा महाकुंभ, शब्दवेध आणि माणुसकीचा ओलावा. पिंटू माने यांच्या नेतृत्वाखाली कवठे महांकाळमध्ये नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस सेवा यज्ञाने साजरा. शब्दांच्या पलीकडले, दुःख समजून घेणारे आणि दीनदलितांच्या गळ्यातील ताईत असणारे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कवठे महांकाळ येथे माणुसकीचा एक आगळावेगळा सोहळा संपन्न झाला. सत्तेच्या झगमगाटापेक्षा सेवेचा प्रकाश अधिक मोलाचा असतो, हे सिद्ध करत आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी मुकबधीर शाळेतील चिमुरड्यांसोबत हा आनंद साजरा केला. पिंटू माने, समाजकार्याचा झंझावात. या संपूर्ण सोहळ्याचे सारथ्य आरपीआयचे तालुका अध्यक्ष पिंटू माने यांनी केले. पिंटू माने म्हणजे केवळ एक राजकीय पद नव्हे, तर सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारा हक्काचा आधारवड. त्यांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सामाजिक चेहरा अधिकच उजळला आहे. पद येते आणि जाते, पण माणसांच्या मनात मिळवलेले स्थान अजरामर असते. हा विचार उराशी बाळगून पिंटू माने यांनी या वाढदिवसाला सेवा उत्सवाचे स्वरूप दिले. त्यांच्या नियोजनातील आत्मीयता आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. वाढदिवस सेवा कार्याचा, उत्सव माणुसकीचा. नेत्यांचा वाढदिवस म्हणजे केवळ पुष्पहार आणि घोषणाबाजी नसते, तर तो वंचितच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचा क्षण असतो. याच भावनेतून मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. ज्याच्याकडे बोलण्यासाठी शब्द नाहीत, त्यांच्या डोळ्यातील चमक आणि ओठांवरील समाधानाने जणू आठवले साहेबांना आणि हा उपक्रम राबवणाऱ्या कार्यकर्त्यांना मूक आशीर्वाद दिले. मान्यवरांची मांदियाळी. या मांगल्याच्या सोहळ्याला सामाजिक व राजकीय क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती लाभली. यामध्ये जितेंद्र आठवले, आरपीआय अध्यक्ष, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. पिंटू माने, आरपीआय तालुका अध्यक्ष, ज्यांनी आपल्या अमोघ नेतृत्वाने कार्यक्रमाला व्यापकता मिळवून दिली. मनोज देसाई, दत्त कन्स्ट्रक्शन, समाजकार्यात सदैव तत्पर असणारे दानशूर व्यक्तिमत्व. रवी आठवले, पोलीस पाटील, शिस्त आणि सेवेचा आदर्श संगम. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून केवळ फळे वाटली गेली नाहीत, तर समाजात आपुलकीची बीजे पेरली गेली. शब्दाविना संवाद हा माणुसकीची भाषा. पिंटू मानेंच्या नियोजनाने वंचितांना मिळाली नवी आशा. नितीन कांबळे, लोकनियुक्त सरपंच, घोरपडी. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी जत तालुका प्रतिनिधी प्रमोद मिटकरी.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.